जे आक्रमक झालेले आहेत आणि संभाजीराजे आज हजारो शिवभक्तांच्या सह vishalgad आकडे रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतात. हा सगळा संभाजीराजेंचा ताफा सध्या भवानी मंडपातून आहे तो बाहेर पडलेला आहे. छत्रपती शिवरायांना अभिवादन करून संभाजीराजे आता vishalgad आकडे रवाना होताना पाहायला मिळतात. गेल्या कित्येक वर्षापासून आहे ते vishalgad आवर अतिक्रमण काढावं अशा पद्धतीची मागणी आणि अपेक्षा आहे ते सगळ्या शिवभक्तांची होती. संभाजीराजे सुद्धा गेल्या 1.5 वर्षापासून या संदर्भातला लढा देत आहेत, मात्र प्रशासन आहे ते दखल घेत नाहीत. संभाजीराजेंनाच विचारूया, राजे काय सांगाल, अखेर तुम्ही आता vishalgad आकडे रवाना होताय?
मी आता शिवाजी महाराजांना अभिवादन करायला, वंदन करण्यासाठी मी निघालेलो आहे. सगळे शिवभक्त आमच्या बरोबर आहेत आणि आपणही यावं.
खरं तर vishalgad आहे अतिक्रमण मुक्त करावा अशा पद्धतीची अपेक्षा आणि मागणी सगळी शिवभक्त करताना पाहायला मिळतात. 158 अतिक्रमण आहेत, मात्र जिल्हा प्रशासन दखल घेत नाही.
हे सगळं मी नंतर बोलेन आणि काल सुद्धा मी बोललोय, प्रशासनाने तरी लागतं.
खरं तर तुम्ही एकूणच या ठिकाणी पाहायला गेलं तर संभाजीराजे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात आणि vishalgad आकडे ते ताप घेत नाही अशा पद्धतीचा आरोप आहे तो संभाजीराजेंचा आहे.
आमचे प्रतिनिधी हे sambhaji Raje chhatrapati यांच्याशी संवाद साधत होते आणि नुकतंच तुळजाभवानी देवीची आरती करून पूजा करून अंबाबाईचं दर्शन घेऊन संभाजीराजे छत्रपती हे vishalgad आच्या दिशेनं रवाना झालेत आणि ते निघत असतानाच आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांनी त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी मी vishalgad आवरती चाललोय छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी अशी प्रतिक्रिया संभाजीराजेंनी दिली.